Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
श्री मार्कंडेय नागरी सहकारी पतसंस्थेच्या अभ्यासिकेतून अधिकारी झालेल्यांचा गौरव. अभ्यासिकेने सर्वसामान्यांच्या मुलांचे भवितव्य घडविले. बाळकृष्ण गोटीपामूल. पतसंस्थेच्या संचालक मंडळासह सभासदांचे रक्तदान. शहरातील श्री मार्कंडेय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने श्री मार्कंडेय अभ्यासिका आणि ग्रंथालयात अभ्यास करून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून विविध ठिकाणी अधिकारीपदी नियुक्त झालेल्या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. तर पतसंस्थेचा तेहतीसावा वर्धापन दिनानिमित्त रक्तदान करण्यात आले. दिल्ली गेट येथील श्री मार्कंडेय नागरी सहकारी पतसंस्थेत झालेल्या या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक बाळकृष्ण गोटीपामूल, मनोज दुल्लम, ॲडव्होकेट गणेश पाटील, गणेश विद्ये, ॲडव्होकेट सागर सोनावणे, ॲडव्होकेट रमेश जोशी, ॲडव्होकेट राजेंद्र गाली, अजय म्याना आदी उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे chairman Narayan Kodam, vice chairman Savita Kota, संस्थापक संचालक बालराज सामल, संचालक उमेश इराणबत्ती, दत्तात्रय अंदे, संजय चिपा, अशोक शेराल, श्री गणेश वेदपाठक, गौतम भिंगारदिवे, विनायक मच्चा, प्रमिला बिग्गी, स्वीकृत संचालक देविदास गुडा, व्यवस्थापक आशिष बोगा आदी उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि संस्थेची माहिती सर्वांसमोर मांडण्यात आली.
इथे विविध परीक्षांमध्ये विद्यार्थी उत्तीर्ण झाले, त्याचा आनंद या पतसंस्थेला मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे दुग्ध शर्करा योग ज्याला आपण म्हणतो असा पतसंस्थेचा तेहतीसावा वर्धापन दिन त्याचा औचित्य साधून हा आनंद सोहळा त्यांनी साकार केलेला आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी या पतसंस्थेच्या सर्व पदाधिकारी, स्टाफ यांचं अभिनंदन करूया. या सुरेख अशा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राचार्य कांबळे सर करत आहेत, त्यांचाही मी या ठिकाणी उल्लेख करतो आणि अभिनंदन करतो. आपल्या कामाच्या व्यापातून, पंचम गार्डन्सच्या व्यापातून इथे आमचे मित्र गणेशजी विद्ये उपस्थित आहेत प्रमुख अतिथी म्हणून. हाही आनंदाचा भाग आहे. सगळ्यात महत्त्वाचा आणि आकर्षक असा भाग या कार्यक्रमाचा म्हणजे आजचे सत्कार मूर्ती. सत्कार मूर्ती विद्यार्थी त्यांनी कष्टातून जे हे यश मिळवलं त्यांचं अभिनंदन तर आहेच, पण त्याहून जास्त ज्यांनी जास्त कष्ट घेतलेले आहेत त्यांना शिकवण्यासाठी अशा आईवडिलांचा मी इथे जाणीवपूर्वक उल्लेख करतो आणि त्यांच्या कष्टांना वंदन करतो आणि त्यांच्या कष्टातून या विद्यार्थी घडलेले आहेत आणि त्यांना हातभार लावलेला आहे या पतसंस्थेने. तसं पाहिलं तर श्रीमंतांच्या घरी मोठमोठे रूम्स असतात, स्टडी रूम्स असतात, ए सी रूम्स असतात, ते त्यांना शक्य असतं. परंतु ज्यांच्याकडे सोय नाही, कसल्या सवलती नाहीत, आर्थिकदृष्ट्या काही परिस्थिती क्षीण असते, अशा परिस्थितीतून आलेले विद्यार्थी यांनी कुठं जायचं? तर अशा विद्यार्थ्यांचं अभ्यासासाठीचं पालकत्व या पतपेढीने स्वीकारलं, हा आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानास्पद गोष्ट आहे.
आपल्या सर्वांचे मी आम्हा सर्वांच्या वतीने मनपूर्वक असे आभार मानतो. आणि आमचे या ठिकाणी एकत्र येण्याचं कारण म्हणजे मार्कंडेय अभ्यासिका. या अभ्यासिकेमध्ये उपस्थित असणार असताना सर्व खेडेगावातून गोरगरीब घरातली सर्व मुलं या ठिकाणी अभ्यास करतात आणि आपण देखील या सर्व आमच्या विद्यार्थ्यांना मोफत वायफाय असेल आणि अत्यंत अल्प दरामध्ये या ठिकाणी जी सोय उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आणि म्हणतात ना, मंजिले उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. ती हौसलों की उडान आम्ही आपण आमच्या पंखांमध्ये जागवण्याचं काम केलेलं आहे. आणि मगाशी सरांनी सांगितलं की आपल्याला एकदम अशी कटू फळं यायला पाहिजेत आणि ही फळं येण्यासाठी जी सुपीक जमीन निर्माण करण्याचं काम या अभ्यासिकेच्या सर्व संचालक मंडळाने केलं, त्यामुळे त्यांचं देखील मी मनपूर्वक असा आभार मानतो. आणि आपल्याला एक उदाहरण सांगतो. या देशाचे माजी पंतप्रधान अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आले होते आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये आले असताना त्यांनी एक गोष्ट सांगितली त्यांच्या भाषणामध्ये.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.